वडखळ पोलिस ठाणे हद्दीत असलेला पाबळ येथील देवमाळ ठाकूरवाडी येथे राहणाऱ्या एका हैवान बापाने आपल्या १ वर्षाच्या मुलीला रागाच्या भरात घरातील फरशीवर आपटून मारल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आरोपी बापाला वडखळ पोलिसांनी अटक केली असून या आरोपीला ६ तारखेपर्यंत अलिबाग येथील पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवमाळ ठाकूरवाडी येथे राहणारा आरोपी सुरेश दोरे वयवर्ष 40 हा रागीट स्वभावाचा असल्याने त्याचं कोणाबरोबरही पटत नव्हतं. त्याच्या २ बायकाही त्याला सोडून गेल्या होत्या. त्याची तिसरी बायको ही 1.5 महिन्यांपासून त्याला सोडून गेली होती. तेव्हापासून त्याच्याकडे ४ मुलं राहत होती. यातील १ वर्षाच्या मुलीला म्हणजेच विजया बेबी हिला हैवान बापाने सुरेश याने फरशीवर आपटून मारल्याची घटना घडली आहे. ही घटना १ जून रोजी घडली होती. वडखळ पोलीस ठाण्यामध्ये याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर आरोपीला अटक करण्यात आली असून अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.